मला भरपूर कमेंट केल्या होत्या लोकांनी की तुम्ही ताई ब्लॅक साडी कुठनं घेतली, तर ती एकदम मेन रोडला घेतलेली, एकदम कमी पैसे.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर आज मम्मीचा लुक बघा.
recipe.
हा, तर मम्मीने छान असा टॉप घातलेला आहे. तर किती गोड दिसते बघा मम्मी. आणि मम्मी मस्त आज हॅपी हॅपी आहे. तर आज तुम्हाला थंबनेल समजलं असेल मम्मी काय बनवणार आहे आज.
मी एक छोटीशी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला, बटाट्याची क्रिस्प क्रिस्पी चिप्स बनवून दाखवणार आहे. आणि हां, काप पण म्हटलं जातात.
चिप्स किंवा काप पण म्हटलं जातं त्याला.
आणि आपल्याला कशासाठी लागतात ते, हां आपण डाळ भात करतो ते तोंडी लावण्यासाठी करतो, एखादी दुसरी भाजी केली तरी तोंडी लावण्यासाठी.
कशासोबत खायचे ते?
इतके सुंदर आणि अप्रतिम एकदम फिश सारखे दिसतात ते. सुरमई जशी मी फिश तळतो आपण त्याप्रमाणे दिसतात, एकदम क्रिस्पी राहतात, खायला इतके सुंदर लागतात.
हम्म,
एका पाच दहा मिनिटात भाजी न करता आपण ते केलेलं तरी इतके सुंदर लागतात. चला मी दाखवते तुम्हाला त्याच्यासाठी काय काय लागतं ते.
चला मग.
बटाटे मी घेतलेले, आता याला मी धुते आणि धुतल्यानंतर परत तुम्हाला दाखवते. धुवून मी एकदम कोरडे बनवले. आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते, काप केल्यानंतर बघा आपल्याला बटर लागेल, आमचूर पावडर आणि धणा पावडर, चवीनुसार मीठ, आणि आपल्याला हे लागेल अजून काय म्हणतात तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ,
आणि आपल्याला काही जे चवीनुसार तिखट मिर तिखट लागेल ना आपल्याला, काही लाल मिरची, हळद जे काही लागेल ना ते मी तुम्हाला दाखवते.
मसाला, हम्म मसाला लागणार ते आपण आता याच्यातून घेणार आहे.
काय काय घेतलं ते
तर बघा आता बटाटा,
बटाट्याचे आता मी चिप्स करते.
हां तर बघा मम्मी
आता हा थोडासा पुढचा भाग ना आपल्याला असा थोडा वाया जाऊ द्यायचा आहे.
काढून घ्यायचं.
जास्त पातळ पण नाही करायचे, कारण ते ना हां आणि ते तळताना मग छान खरपूस टाक, नाही तर पातळ केल्यावर ते जळून जातील.
मीडियम का? ओके. तर ह्याच पद्धतीने आपल्याला घ्यायची आहे. बघा ही साईज घ्यायची एवढी. तर साधारण मम्मी दोनच बटाटे घेतले. तर मम्मी एक ताई आहे, त्यांना गिलक्याची भाजी शिकायची तुझ्याकडून. ते नाही का तू भरलेली गिलकी करते, तर आपण करूया परत ती.
हो हो करू ना. चिप्स माझे तळून झालेले, मेंबर कमी असल्यामुळे मी एकच मोठा दोन बटाटे घेतले, मोठे मोठे लांबकुळे, ते मी चिप्स बनवून घेतले. आता त्याच्यासाठी पेस्टसाठी काय काय आपल्याला साहित्य लागतं ते मी सांग दाखवते तुम्हाला. आपल्याला एक चम्मच धणा पावडर घ्यायची आहे, तर आपल्याला एक चम्मच लाल मिरची पावडर घ्यायची, काश्मीर मिरची घ्यायची, ती काय एवढी तिखट नसती.
हम्म
धना पावडर अर्धा चम्मच घेते, जिरा पावडर घेते अर्धा चम्मच, आमचूर पावडर घेते.
याने जरा चटपटीत आहे ना लागतात मम्मी.
हो, आम थोडंसं आहे आमचं आम आंबट आंबट लागते मस्तपैकी.
हळद,
हळद पण घेते, हळद घेतली आणि कस्तुरी मेथी घ्यायची आपल्याला,
कस्तुरी मेथी ती आपल्याला कुस्करून घ्यायची एकदम बारीक. ते बघा, मीठ,
मीठ पण घेते. आपल्याला यातनं बटर घ्यायचं आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
बटर,
जवळजवळ अर्धा चम्मच थोडं टाकलेलं आहे मी, अर्धा चम्मच.
हम्म
हे जे मिश्रण साहित्य घेतले ते आता आपल्याला कुच करायचं आहे. पाणी लागेल तेव्हा टाकल मी, पण हे बटर थोडं घट्ट आहे ना, तर सगळं मिक्स करून घेते आधी.
हम्म पाण्याचा पण वापर करायचा, नॉर्मल थोडंसं टाकायचं आपल्याला पाणी आणि थोडंसं पातळ करून घ्यायचं नॉर्मल, जेणेकरून बटाटा लागलं पाहिजे.
हो,
थोडंसं टाक, थोडं थोडं. इतकं सुंदर लागते खायला, इतकं छान लागतं.
तोंडी लावायला खूप डाळ भात बरोबर एकदम माशीच्या ऐवजी आपण हे पण करू शकतो.
हम्म वरण, हां वरण भात सोबत. हम्म
तर बघा हे मस्तपैकी मी आता मिश्रण रेडी केले.
म्हणजे ह्याच पद्धतीने करायचं ना मम्मी, पाणी वगैरे एवढंच ठेवायचं, जास्त पण नको.
हो हो,
तर आता
हे बाई बटाटा आपल्याला असं टाकायचं आहे त्याच्यात. हे जास्त चिटकत नाही, आपल्या हाताने लावलं तरी चालेल.
हम्म
आणि हे आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये
टाकायचंय, म्हणजे क्रिस्पी होतील.
टाकायचे. हो,
तर असे सगळे करून घेतो. अरे बघा, इकडे आता मम्मी तांदळाचं पीठ दाखवेल. तर बघा, हे लगेच आपल्याला ना तळायला ठेवायचे. असं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं.
दाबून घ्यायचं असं मस्तपैकी.
हम्म एकदम सोपं आहे, एकदम इझी आहे आणि खायला सुंदर आहे. बस. तर आता मी असे सर्व करून घेते आणि तवा हां पॅन ठेवते, आता दाखवते.
आणि मग तळायच्या वेळेस मग तुम्हाला सांग.
त्या पद्धतीने मम्मीने सगळ्याला पीठ आपलं तांदळाचं जे आहे ते लावून घेतलेलं आहे. चालू आहे अजून मम्मीचं करणं. अजून आपले तीन चार बटाटे उरलेले आहे, काप जे आहे केलेले आपण. किती छान दिसतंय. मी कढाई ठेवलेली आहे, तेल गरम होतंय. जसे आपण मच्छी तळतो ना तशा टाईपच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, एकदम छान. कोणी रवा पण लावतं, पण आम्ही तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, है ना मम्मी?
हो हो,
छान असे करून घेतले मम्मीने. हे बघा सगळे जेवढंही मम्मी ते मिश्रण केलं होतं सगळं छान प्रॉपर लावलं आहे, त्याला तांदळाचं पीठ लावलेलं आहे. इकडे मी पॅन ठेवलेला आहे. तर बघा आता ना याच्यात तेल टाकलेलं आहे. आता मम्मी ना हात धुवून घेईल आणि मस्त आता याच्यात टाकेल.
बघा मी पॅन ठेवलेले आहे, यात थोडं तेल टाकलेलं आहे. निशाने थोडंच तेल टाकले, मी अजून थोडं तेल टाकते आणि मग गरम झाल्यानंतर
हम्म थांब मम्मी, गरम थोडं कमी केलं होतं ना, बघ गरम आहे हा, हळू बघ, जास्त पण नको जायला. हम्म
आणि हे तळल्यानंतर ते परत दुसऱ्याला पण काम येईल ना आपल्या, एका ह्याच्यात थोडी होणार आहे ते.
हम्म
असे एक एक पीस टाकायचे.
आता टाकून द्या. अरे बघा, असं वाटतं मच्छी आहे ना मी, बांगडा नाही सुरमई.
हो, सुरमई.
हळू हळू मोठे काप टाकून दे, मध्ये ठेव छोटा. आपल्याला दोनदा करावं लागेल ना मम्मी.
हो, आपण तेल टाकलेले मस्तपैकी.
हम्म एकाच्या उलटावर
आता हे उलटवायचे आपल्याला.
किती छान दिसतंय बघा. हा हा वाटतंय ना मच्छी आहे, कोणी म्हणत ना मी बटाटे.
नाही,
अय्या एकदम भारी. आणि आता आपण होऊ देऊ चांगले है ना मम्मी, थोडे क्रिस्पी पण दोनदा आपल्याला करावं लागेल.
हो
आपले परत सहा काप उरलेले आहे बटाट्याचे, हे झाले की मी ते ठेवेल. आता आपण याला मस्त होऊ देऊ.
बघा किती एकदम मस्तपैकी क्रिप्सी झालेले आहे ते.
तर आता हे मम्मी काढून घेते.
आता एक एक पीस मी काढणार आहे, बाकीचे जे उरलेले पाच सात पीस ते निशा तळेल त्याला.
मी ना हे आपल्या पेपर काढून घेतलं, म्हणजे जेणेकरून तेल पण असेल ना तो ऑब्झर्व होऊन जाईल. आता दुसरे आहे सहा उरलेले, मी ते करून घेते आता पॅनवर.
इथं ती पाय घ्यायला उसवायला
हो तर असे आपले बटाट्याचे काप तयार आहे, मस्त सगळे तळून झालेले आहे. त्याच्यावर मी मस्त कोथिंबीर टाकलेली आहे. तर हे बघा, हम्म आता आपण मम्मीला दाखवू.
बघ, चला निशा, बाकीचे उरले तू तळले ते दाखव कसे तळले.
<laughs> तुझ्यासारखेच तळले.
वा,
<laughs> तर छान असे झालेले आहे आणि खूप मस्त दिसायला दिसत आहे.
हे बघा,
आणि तुम म्हणजे फिश सारखे दिसत आहे.
आणि हे पीस सारखेच दिसतात,
आणि तुम्हाला वाटत असेल हे कच्चे राहतील, पण कच्चे नाहीये. मी एक नॉर्मल दाबून बघितला तर एकदम लगेच होऊन पण जातात.
तयार होतात ते. आणि डाळ भाताबरोबर इतके छान लागतात.
मस्त
याच्याबरोबर ना इंद्रायणी तांदळाचा भात आणि वरण करायचं, इतकं सुंदर लागतं खायला. तर मी सकाळी तर जेवण केलेलं आहे, आता मी संध्याकाळी जेव्हा डाळ भात करेल तेव्हा हे टेस्ट लागेल, नाही तर मग निशाला म्हणाल का निशाचा अजून स्वयंपाक बाकी आहे, तू जर वरण भात जर केला तर हे पीस घेऊन जा आणि कामाला एक दोन ठेव संध्याकाळच्या लागलं तर.
काप. हा,
इतके सुंदर झाले, तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि खूप साधी आणि सोपी आहे, कारण की आपल्या कधी कधी वरण भाजीसोबत कधी आपण चटण्या करतो, बटाट्याची भाजी तर फिक्स असते आपल्या ना, मम्मी बटाट्याची चटणी करतो आपण, पाहुणे आले का श्रीखंड आपलं फिक्स असतं.
हो, चटणी नेहमीच करतो पण हे काहीतरी वेगळं.
हे काहीतरी काप वेगळे केलं ना म्हणजे एक पाहुण्यांनाही छान वाटेल, घरच्यांनाही आवडीने खातील आणि मुलंही खातील. म्हणजे मी तर म्हणते करता करताच मुलं खाऊन घेतील, तर दिसायलाही सुंदर वाटतं.
हो,
असं तुम्हाला वाटत असेल हे मस्त मच्छीचे पीस आहे, पण बघा तुम्ही हे बटाट्याचे आहे.
आहे. मला भरपूर कमेंट केल्या होत्या लोकांनी की तुम्ही ताई ब्लॅक साडी कुठनं घेतली, तर ती एकदम मेन रोडला घेतलेली, एकदम कमी पैशाची, साडेसातशेच रुपयाची आहे. आणि मेन रोडला एक दुकान आहे, दुकानाचं नाव मेहंदी वाटतं, त्या मेहंदीतनं मी घेतलेली आहे आणि साडेसातशे रुपये किंमत आहे.
हम्म,
ते संक्रांतीनिमित्त मी घेतलेली होती.
संक्रांत निमित्त घेतले होते.
ब्लॅक साडी तर भरपूरच आहेत माझ्याकडे, पण मी दर संक्रांतीला एक ब्लॅक साडी घेतच असते. मग एक पाहिली होती, ती महाग होती, पण मला काही आवडली नाही. पण ही कमी पैशात सुंदर आणि सोबत छान दिसली मला, म्हणून मी ती घेतली. तर तुम्ही कधी गेले नाशिकला जर आले तर मेहंदी आहे दुकानाचं नाव आणि ते मेन रोडला आहे, एकदम आरकेच्या खाली उतारायलाच ते दुकान आहे.
हम्म,
कुठेही कुठ कोणी सांगेल तिथनं तुम्ही आणा. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी आवडली, काय आवडली ते मला नक्की सांगा.
हा, बटाट्याचे काप. हा, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की सांगा. तुम्हीही ट्राय करा, खूप साध्या आणि सोप्या मम्मीच्या रेसिपी असतात, तर नक्की नक्की ट्राय करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
उद्या मी अजून तशीच परत घेऊन येणार आहे एक रेसिपी.
आमच्या व्हिडिओला <laughs> हां
आमच्या व्हिडिओला नक्की कमेंट करा,
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye, take care.
bye.